नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांची माहिती देणे हा आहे. यामुळे आपल्या पशुपालकांचा जो अतिरिक्त खर्च आहे तो देखील कमी झाला पाहिजे, तसेच आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण झेनेक्स कंपनीच्या पावडर CRS याबाबत माहिती घेणार आहोत. ही पावडर आपण कुठे वापरायची, या पावडरचा डोस किती द्यायचा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या पावडरचे आपल्याला काय फायदे होतात. मित्रांनो, CRS म्हणजे चिलेटेड रॅनमिक शक्ती. या पावडरमध्ये हायली बायो अवेलेबल मिनरल्स आहेत. म्हणजेच आपण जेव्हा ही पावडर आपल्या पशूंना देतो त्यावेळेस या पावडरला शरीराद्वारे शोषून घेण्याची आणि वापरण्याची क्षमता खूप जास्त आहे. यालाच आपण बायो अवेलेबल असे म्हणतो. तसेच या पावडरमध्ये bypass methionine activity as HMTBA म्हणजेच मिथिओनिनचे हायड्रॉक्सी ॲनालॉग हे एल मिथिओनिनचे पूर्वसूचक आहे. याचा उपयोग म्हणजे आपल्या पशूंमध्ये प्रथिने तसेच दुधाचे उत्पादन सोबतच आपल्या पशूंमध्ये उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी याचा आपल्याला चांगला फायदा होतो. मित्रांनो, CRS या पावडरमध्ये प्रत्येक 1 किलोमध्ये zinc 9600 milligram, copper 4500 milligram, manganese 3900 milligram, cobalt 112.5 milligram, iodine 375 milligram, iron 2500 milligram, selenium 7.5 milligram, manganese 4500 milligram, potassium 75 milligram, sodium 4500 milligram, sulphur 5400 milligram, calcium 191.25 gram, phosphorus 95.62 gram, vitamin A 5,25,000 international unit, vitamin D3 52,500 international unit, vitamin E 187.5 milligram, vitamin D3 750 milligram, biotin 2% 500 milligram आणि मिथिओनिन ॲक्टिव्हिटी 94.2 ग्रॅम आहे. मित्रांनो, या पावडरमध्ये एवढे सगळे घटक आहेत. मग या पावडरचा उपयोग आपण कुठे करायचा? मित्रांनो, CRS या पावडरचा उपयोग आपण आपल्या पशूंमध्ये दूध वाढण्यासाठी करू शकतो. यासोबतच आपले पशु जर अचानक दुधावरून कमी झाले असतील त्या ठिकाणी आपण पावडर CRSचा वापर करून आपल्या पशूंना ज्या दुधासंबंधी समस्या आहेत त्यांच्यापासून दूर ठेवू शकतो. यामध्ये या पावडरचा आपल्याला खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. सोबतच आपल्या पशूंमध्ये जी मिनरलची किंवा व्हिटॅमिनची कमतरता आहे ती भरून काढण्याचे कामही ही पावडर खूप चांगल्या पद्धतीने करते. त्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये रोगप्रतिरोधक शक्ती राहते व आपले पशु तंदुरुस्त राहतात. तसेच या पावडरचा आणखी एक फायदा म्हणजे आपल्या पशूंमध्ये जर रिप्रोडक्टिव्ह परफॉर्मन्स म्हणजेच आपल्या पशूंमध्ये जर प्रजननासंदर्भात कुठलेही प्रॉब्लेम्स असतील या ठिकाणी आपण या पावडरचा वापर करून आपल्या पशूंना खूप छान रिझल्ट देऊ शकतो. यामध्ये मग जर आपले पशु हीटवरती येत नसतील तर त्यामध्ये आपण पावडर CRSचा वापर करून आपल्या पशूंना हीटवरती येण्यासंदर्भात ज्या समस्या असतील त्यांच्यापासून दूर ठेवू शकतो. त्यामध्ये मग आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी मिनरलची कमतरता आहे ती भरून काढून आपल्या पशूंना माजावरती येण्यासाठी ही पावडर खूप चांगली मदत करते. तसेच ज्या पशूंमध्ये Silent heat संदर्भात अडचणी असतील त्यामध्येही आपण या पावडरचा वापर करून आपल्या पशूंना याचा फायदा देऊ शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपले पशु वेळेवरती माज दाखवतात परंतु त्यांची गर्भधारणा होत नाही, ते पशु पुन्हा पुन्हा रिपीट होतात, अशा पशूंमध्येही आपण पावडर CRSचा उपयोग करून आपल्या पशूंना गर्भधारणेसंबंधी मदत करू शकतो. यामध्येही आपल्याला या पावडरचा खूप छान रिझल्ट पाहायला मिळतो. सोबतच आपण आपल्या पशूंचे स्वास्थ्य चांगले ठेवण्यासाठी पावडर CRSचा वापर करू शकतो. यामुळे आपले पशु निरोगी राहतात, सोबतच त्यांची चमकही चांगली राहते. तसेच या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये कुठल्याही प्रकारची वीकनेस किंवा कमजोरी येत नाही. सोबतच या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंची रोगप्रतिरोधक क्षमताही चांगली राहते, ज्यामुळे आपले पशु कुठल्याही आजाराला बळी पडत नाहीत. पशुपालक मित्रांनो, CRS powder आपण आपल्या पशूंना गर्भधारणेसंबंधी समस्यांमध्ये तसेच दूध वाढीसाठी किंवा पहिलारू कालवडींमध्ये त्यांच्या गर्भपिशवी संबंधी कुठल्या समस्या असतील किंवा आपल्या पशूंचे तब्येत चांगली ठेवण्यासाठी आपण CRS पावडरचा वापर करू शकतो. मित्रांनो, CRS या पावडरच्या डोसबद्दल जर सांगायचे झाले तर ही पावडर आपण बाकीच्या ज्या पावडर आहेत त्यांच्यापेक्षाही याचा डोस कमी आहे. म्हणजेच आपण आपल्या पशूंमध्ये 30 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे ही पावडर देऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.